एली एली लमा सबकतनी, माझ्या देवा माझ्या देवा, तू माझा त्याग का केला, का केला? प्रियानो, ज्या वचनाकडे आपण बघतो त्यावेळेस आपल्याला एक सॅक्रिफाईस दिसतं. परमेश्वर पित्याने येशूला कुठे सोडलं का? अनेक वेळा आपल्याला दर्शवून दिसतं प्रियानो, पिता येशूला कसं सोडू शकतो? येशू वारंवार म्हणत होता, पिता आणि मी एक आहे, पिता माझ्यावर प्रीती करतो, पिता माझी काळजी घेतो, पिता जे म्हणतो तेच मी करतो. मग येशू तर जे पिता म्हणत होता तेच करत होता, तर मग असं का झालं की पित्याने येशूला सोडून दिलं, येशूचा त्याग केला? प्रियानो, बायबल असं सांगतं हे होणं गरजेचं होतं, कारण की त्या येशूवर पूर्ण जगाचं पाप लादण्यात आलं होतं. यशया 53 अध्याय, ज्यात आपण बघतो यशया 53:5b मध्ये म्हटलंय, सर्व लोकांचे पूर्ण जगाचं पाप येशूवर लादण्यात आलं. आणि परमेश्वर पिता याला पाप हे आवडत नाही. ज्यावेळेस येशू पापी झाला, याच्यावर पाप टाकण्यात आलं, त्याला अपराधामध्ये त्याची गणना करण्यात आली, पित्याने त्याचा त्याग केला. तर तुमच्या आणि माझ्याकरिता पापमय जीवन झालं त्याचं. आणि प्रियानो, बायबल असं सांगतं, येशू म्हणतो, माझ्या देवा माझ्या देवा, तू माझा त्याग का केला? प्रियानो, आज त्या परमेश्वराने आपल्या एकुलत्या एक पुत्राचं देखील अर्पण तो करत आहे. ज्यावेळेस आपण उत्पत्तीच्या स्टोरीकडे बघतो, अब्रामकडे 100 वर्षाबाद अब्रामला इसाक मिळतो आणि इसाक मिळाल्याच्या बाद ज्यावेळेस परमेश्वराची आज्ञा येते की तू त्याला अर्पण करण्यासाठी ये, आणि ज्यावेळेस तो मोरियाच्या पहाडीवर जातो, 3 दिवस त्या ठिकाणी लागतात जाण्यासाठी. आणि अब्राम ज्यावेळेस त्या इसाकला घेऊन जातो आणि ज्यावेळेस त्याला बांधतो आणि ज्यावेळेस त्याचा सुरा उपसतो, ज्यावेळेस त्याला मारण्यासाठी हात उचलतो, त्यावेळेस आवाज देतो, अब्रामा थांब, तुझा विश्वास पाहत होतो. आणि तिथे एका बाळाचं अर्पण होण्यासाठी वाचतं. अब्राम म्हणतो, मी काय करू, अर्पण तर करणं गरजेचं आहे. ते अर्पण वाचतं, पण तिथे एक झुडपामध्ये परमेश्वर सांगतो की बघ, तिथे अर्पणाची मी सोय केली आहे. पण या ठिकाणी या कालवरीच्या वाटेवर, त्या गुलगुताच्या टेकडीवर त्या कवठी नावाच्या ठिकाणावर, त्या वधस्तंभावर कुठलंही अर्पण राहिलं नाही प्रियांनो. येशूच्या रक्ताद्वारे तुम्हाला आणि मला शुद्ध व पवित्र करण्याची परमेश्वराने योजना केली होती आणि त्याने तुम्हाला आणि मला आपल्या एकुलत्या एक पुत्राला दिलं तुमच्या आणि माझ्याकरिता. इब्री लोकांस पत्रामध्ये असं म्हटलं आहे 10 आणि 4 मध्ये की बकराच्या, बोकड्याच्या, बैलाच्या, ओल्याच्या रक्ताने पहिले पापांची क्षमा होत होती, पण आता त्यांच्या रक्ताने पापांची क्षमा होणार नाही. तर क्षमा करण्यासाठी परमेश्वराने त्याच्या एकुलत्या एक पुत्राचं अर्पण केलं आणि त्याच्याच रक्ताद्वारे तुमच्या आणि माझ्या पापांची क्षमा झाली आहे. Hallelujah, Praise Lord.
Hallelujah. Praise Lord.
लक्षात ठेवा प्रियांनो, आज त्याचं रक्त तुम्हाला आणि मला त्या पापापासून मुक्त करत आहे, मुक्त करत आहे. ज्यास आपण ब्लडच्या बद्दल बघतो, अनेक लोकांचं ब्लडमध्ये ज्यावेळेस अनेक प्रकारचे गट असतात, 4 प्रकारचे गट असतात. पहिलं म्हणजे ए, दुसरं म्हणजे बी, तिसरं म्हणजे ए बी आणि चौथं म्हणजे ओ. हे 4 गट असतात. पण प्रियांनो, अगर समजा ज्या मनुष्याच्या जीवनातलं ए प्रकारचं रक्त ज्यावेळेस कम होतं त्यावेळेस त्याला त्याच प्रकारचं गट त्याला लावण्यात येतं, त्याच प्रकारचं रक्त त्याला चढवण्यात येतं. दुसऱ्या प्रकारच्या गटातलं रक्त त्याला चढवू शकत नाही. ओ मधलं नाही, ए बी मधलं नाही, कुठल्या प्रकारचं नाही. जे प्रकारचं जो व्यक्तीचं जे रक्ताचं गट आहे त्याच प्रकारचं गटातलं रक्त त्याला चढवण्यात येतं, त्याच वेळेस त्याला ते फायदेशीर आहे. दुसऱ्या प्रकारचं रक्त अगर त्याला चढवलं तर त्याच्या शरीरामध्ये त्रास होऊ शकतो, अन्यथा त्याचा जीव सुद्धा जाऊ शकतो. पण प्रियांनो, त्या वधस्तंभावरून येशूचं रक्त पूर्ण जगाकरिता सांडलं आणि आज त्याच्या रक्ताद्वारे तुम्हाला आणि मला क्षमा झाली. हालेलुया, क्षमा झाली त्याच्या रक्ताद्वारे. त्या प्रभूचं रक्त प्रत्येक मनुष्य मात्राकरिता शुद्ध करण्यासाठी समर्थ होतं. Praise Lord.
Praise Lord.
परिपूर्ण करण्यासाठी सज्ज होतं. आज प्रियानो, त्या परमेश्वर पित्याने आपल्या पुत्राचं त्याग केलं तुमच्या आणि माझ्याकरिता. येशूने म्हटलं, माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केला? पित्याने आपल्या एकुलत्या एका पुत्राला तुमच्या आणि माझ्याकरिता अर्पण केलं. कशासाठी?
की कुणाचाच नाश न हो, कुणाचाच नाश न हो, तर सर्वांना सार्वकालिक जीवन प्राप्त हो. जो पापमय जीवन घेऊन ज्या ज्या वेळेस येशूकडे जाईल त्या त्या वेळेस त्याच्या रक्ताद्वारे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पापांची क्षमा होईल आणि तो व्यक्ती प्रभूच्या जीवनामध्ये आनंदाने जगेल. हालेलुया. देवबाप्पाच्या पवित्र वचनाकडे आज तुम्हाला आणि मला परमेश्वर अद्भुत आत्म्याकडे नेत आहे. आपण पहिलं बघितलं क्षमा, दुसरं बघितलं विश्वास तारण, तिसरं म्हटलं काळजी घेण्याचं आणि चौथं सॅक्रिफाईस जे पित्याने तुमच्या आणि माझ्याकरिता केलं, त्यागमय जीवन. आज तुम्हाला आणि मला देखील त्याच्या अद्भुत आत्म्याकडे वळणं गरजेचं आहे. म्हणून प्रियानो, आज तुम्ही आणि मी देखील देवाच्या वचनात वावरत असताना हे लक्षात ठेवा, पित्याने आपल्या पुत्राचं अर्पण केलं. अगर तो आपल्या एकुलत्या एका पुत्राचं देखील आपल्यासाठी अर्पण करू शकतो, तर मग तो आपण जे काय पाहिजे आपल्याला का तो आपल्याला देऊ शकत नाही का? रोमकरांस पत्रामध्ये म्हटलं आहे, देऊ शकतो तो. मत्तयच्या पुस्तकात म्हटलं, तुम्ही वाईट असताना आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी देता, तर तो पवित्र आहे का तो तुम्हाला देणार नाही का? तुम्हाला चांगल्या ज्या गोष्टी पाहिजे 100% तो देईल. त्या देवाच्या वधस्तंभाच्या मेसेजकडे, त्या वधस्तंभाकडे बघा, म्हणजे तुमचं जीवन आत्मिकतेकडे वळेल. हालेलुया. आपण.